Zero न्यूजची विशेष बातमी. अहमदनगर येथील अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरिता आधुनिक वसतिगृहाचे काम निधी अभावी थांबले. अधिकाऱ्यांचे तसेच लोकप्रतिनिधींचे जाणून बुजून दुर्लक्ष. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अहमदनगर येथे अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरिता वसतिगृहाचे बांधकाम शासकीय मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय तत्कालीन आघाडी सरकारने 18 जून 2021ला शासन निर्णय काढला होता आणि त्याबाबतचे वर्क ऑर्डर म्हणजे कार्यारंभ आदेश दिनांक 29/11/2022 रोजी स्पेक्ट्रम इन्फ्रास्ट्रक्चर नाशिक या ठेकेदार कंपनीच्या नावे काढण्यात आला होता. सदरील कंपनीने 24 महिन्यात काम पूर्ण करायचे आहे. वर्क ऑर्डरनंतर झिरो न्यूजने जानेवारी 2023 नियोजित वसतिगृहाच्या ठिकाणी पाहणी केली असता कोणत्याही प्रकारचे काम सुरू झालेले नव्हते. याबाबत तात्कालीन इंजिनियरशी संपर्क केला असता मोबाईलवर झालेले बोलणे ऐकूया.
हॅलो, ढोबळे राव सर का?
हा.
मी पत्रकार सय्यद अफजल बोलतोय सर.
हा.
पत्रकार सय्यद अफजल, झिरो न्यूजचा संपादक.
बरं बरं, बोल.
सर, प्रश्न असा आहे की आपलं अल्पसंख्याक ITIचं जे हॉस्टेल होतं लेडीज,
हा हा
ते आपल्या अखत्यारीत येते का?
14 कोटीची बिल्डिंग ना?
हा, ITI मधलं आपल्या अहमदनगर शहरातलं.
हो हो, आलं लक्षात. 14 कोटीची बिल्डिंग आहे.
हा, 14 कोटीचा.
त्याची वर्क ऑर्डर झाली आहे.
हा.
कॉन्ट्रॅक्टर काय काम चालू करीत नाही अजून.
अच्छा अच्छा.
संग्राम भैयाकडे त्याची मिटिंग झाल्या 2-3.
अच्छा अच्छा.
आमच्या याच्या साहेबाकडे मिटिंग झाल्या.
हा सर, आपली मुलाखत कुठे होईल सर? हॅलो हॅलो, हा, आपली मुलाखत, आपली भेट कुठे होऊ शकेल?
नाही, मी आउटडोअर आहे आता.
आउटडोअर आहे का?
हा, मी नाही आहे.
नाही, वर्क त्याला स्टे वगैरे काय आलेलं नाही ना?
नाही नाही, स्टे वगैरे काय नाही.
स्टे वगैरे नाही, कारण ती माहिती माहिती पाहिजे आता, कारण पुण्याला ते हॉस्टेलचं सुरू झालेलं आहे आणि आपल्याकडे ते बांधकाम सुद्धा सुरू झालेलं नाही.
नाही, करायला पाहिजे त्यांनी, काम करायला पाहिजे. त्याची वर्क ऑर्डर, त्याला वर्क ऑर्डर देऊन आम्ही 2 महिने झाले.
कोण ठेकेदार आहे?
तो नाशिकचा आहे ठेकेदार.
नाशिकचा आहे का? अच्छा अच्छा. मग आपली भेट कधी होईल सर मग त्या बाबतीत?
सोमवारी.
ठीक आहे, मी सोमवारी आहे. कुठं आहे? ऑफिसला भेटा ना?
हा, मी करतो सोमवारी फोन.
ठीक आहे, हो.
आपण ऐकलात, ठेकेदार काम सुरू करत नाही अशी तक्रार इंजिनियर करत आहे. झिरो न्यूजच्या बातमीची दखल घेत तदनंतर मे 2023ला ठेकेदाराने कामास सुरुवात केली.
आज झिरो न्यूजने संबंधित अल्पसंख्याक मुलीचे वसतिगृह बाबत स्पॉट आढावा घेतला असता अल्पसंख्याक समाजातील मागासलेपणाचे मुख्य कारण अल्पशिक्षण मानले जाते. उच्च शिक्षणासाठी राहण्याचे सोय खर्चिक असल्याने अल्पसंख्याक समाजातील मागासलेपणाचे मुख्य कारण अल्पशिक्षण मानले जाते. उच्च शिक्षणासाठी राहण्याची सोय खर्चिक असल्याचे कारण अशात जर अल्पसंख्याक समाजातील शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरिता आधुनिक सुखसोयीचे वसतिगृह, जेवणासाठी आधुनिक dining hall, kitchen, guest room, अंतर्गत खेळासाठी हॉल, आधुनिक वाचनालय, आधुनिक जिम, एका रूममध्ये 4 विद्यार्थिनी अशा सुविधा असलेल्या वसतिगृहात येणाऱ्या विद्यार्थिनीसाठी रेल्वे व स्टँडच्या जवळ असल्याने विद्यार्थिनीचे स्वप्न प्रत्यक्षात उतरेल आणि अल्पसंख्याक समाज विकास साधेल याकडे दुर्लक्ष होता कामा नये. यासाठी समाजातील सामाजिक राजकीय नेत्यांनी अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरता वसतिगृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मैदानात उतरावे. तसेच जिल्ह्यातील आमदार खासदार यांनी जातीने निधी अभावी अधिकाराच्या हलगर्जीपणामुळे काम रेंगाळू नये, थांबू नये यासाठी लक्ष घालावे, नाहीतर इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. अल्पसंख्याक समाज फक्त मतदानासाठी. अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरिता वसतिगृहाचे सद्यस्थिती आपण पाहत आहात, स्क्रीनवर पाहत आहात. 2 स्लॅबचे काम पूर्ण झाले आहे. तिसरे काम अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थ्यांकरिता वसतिगृहाची सद्यस्थिती आपण पाहत आहात. स्क्रीनवर पहा, 2 स्लॅबचे काम झाले असून तिसऱ्या स्लॅबसाठी अपूर्ण निधी असल्याने कासव गतीने काम पुढे सरकत आहे. अशी माहिती संबंधित ठेकेदार जबाबदार व्यक्तीकडे चौकशी केली असता माहिती मिळाली आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जाधव साहेब यांच्याशी बातचीत केली असता माहिती घेतो, लक्ष घालतो असे उत्तर मिळाले. अल्पसंख्याक समाजातील नेत्यांकडे माहितीचा अभावच दिसला. अल्पसंख्याक समाजाची नेहमी एकच मागणी असते, निवडणूक असो वा नसो, कब्रस्तानचे कंपाऊंड आणि कब्रस्तानमध्ये हायमॅक्स. अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. अल्पसंख्याक समाजात मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, शीख, पारसी हे सर्व मिळून महाराष्ट्रातील सर्वात जास्त अल्पसंख्याक लोक असलेला जिल्हा असताना मात्र अल्पसंख्याक समाजातील मुलींच्या उच्च शिक्षणासाठी बांधण्यात येत असलेल्या वसतिगृह, आधुनिक हॉस्टेलच्या बांधकाम जे मंदगतीने होत असेल तर समाजाचे दुर्दैवच म्हणावे लागेल.
एवढे मोठे समाज विकासाचे काम आपल्या अहमदनगर शहरात, जिल्ह्यात होत आहे. याबाबत समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांना आणि समाजातील लोकप्रतिनिधी व स्वयंघोषित तसेच राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांना माहीत नाही की रिकामे काम समजून हे दुर्लक्ष करतात. असे होत असेल तर अल्पसंख्याक आणि अल्पसंख्याकातील बहुसंख्य असलेल्या मुस्लिम समाजाच्या अधोगतीचे मोठे कारण आहे. झिरो न्यूजचा अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 100 विद्यार्थिनीकरता वसतिगृह लवकर पूर्ण व्हावे यासाठी समाज जागृतीचा हा एक प्रयत्न आहे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero News, आपल्या हक्काचं आपलं channel.
Zero News. It's news impact.